मित्रांनो नमस्कार. Malegaon च्या हौस्या गौश्या आणि नवश्याच्या यात्रेला मात्र पाच दिवस राहिले आहेत, पण यात्रे अगोदर घेतली जात आहे Malegaon यात्रेची दुसरी आढावा बैठक. मित्रांनो, तुम्ही अंदाजा लावू शकता की Malegaon यात्रा ही किती मोठी असेल, ज्या यात्रेसाठी दोन वेळा आढावा बैठक घेतली जात आहे. यात्रेकरूंची किंवा यात्रेत होणाऱ्या विविध कार्यक्रमाचे कसे नियोजन लावले जात आहेत या आढावा बैठकीमध्ये स्पष्ट केलेलं आहे. कुस्त्या किंवा लोकनाट्य, पशुप्रदर्शन, रेसेस या सर्वांना बक्षीस किती दिले जाईल, जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत कशा प्रकारे कार्य करतील, या सर्व गोष्टींचा विचार लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांनी स्पष्ट केला आहे. या व्हिडिओमध्ये यात्रेच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाहायला मिळेल. पाहताना पाहतच राहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
च्या निमित्तानं सर्वांनाच आम्हाला या ठिकाणी यथोचित असं मार्गदर्शन आणि सूचना आपण या ठिकाणी द्याव्यात. आदरणीय अध्यक्ष साहेब,
जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कावली मॅडम, अतिरिक्त पोलीस अधीक्षक मान्य गुरव साहेब, जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भगवानराव हाके, चंद्रमुनी मस्के, माजी उपसभापती रोहित पाटील, सचिन पाटील, माजी उप खात्याचे खाते प्रमुख, सर्व लोकप्रतिनिधी, या या Malegaon चे सरपंच प्रतिनिधी हनुमंतराव धुळगुंडे, त्यांचे सर्व सहकारी, सर्व पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू, Malegaon ची यात्रा दिवसेंदिवस वाढत आहे आणि यात्रा वाढली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आहे. खरं तर मी मनापासून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री सावे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करेल, आभार मानेल की त्यांनी यात्रेमध्ये लक्ष घालण्याची भूमिका घेतली. यावर्षी मोठ्या प्रमाणावर निधी देखील यात्रेला जिल्हा नियोजन विकास फंडात द्यायची भूमिका घेतली. लाईटच्या संदर्भाने उल्लेख केला गेला आणि सरपंचांनी सांगितलं की आपले माननीय जिल्हाधिकारी कर्डिले साहेब असतील, शिव मॅडम असतील, यांनी त्यांच्या स्तरावर अतिशय प्रयत्न केले.
आणि थोडासा चार दिवस उशीर झाला, त्याचे कारण जरी काही असतील तरी त्यांच्या प्रयत्नामुळं ही लाईट जोडल्या गेली.
पुढे या, पुढे घ्या खुर्ची, इथं घ्या दिसत नसलं तर.
लोकप्रतिनिधी म्हणून आमचं जरी काम असलं तर ते आम्ही केलेलं आहे, परंतु जिल्हाधिकारी असोत, पोलीस अधीक्षक असोत का शिव मॅडम असोत, या यात्रेसाठी सगळ्यांची मदत करण्याची आणि सहकार्य करण्याची भूमिका आहे. आपण अभिजित राऊत साहेबांचा कोणीतरी उल्लेख केला की त्यांना यात्रेचा अनुभव येऊन गेलेला होता, त्याच्यामुळं याही जिल्हाधिकाऱ्यांना पुढच्या वर्षी यात्रेचा अनुभव आणखी चांगला येईल, शिव मॅडमला याचा अनुभव येईल. एकदम काय सगळ्या गोष्टी माहीत होतात अशातली बाब नाही, परंतु यात्रा वाढीसाठी त्यांनी अतिशय चांगली भूमिका घेतली. आपली जेव्हा पहिली बैठक इथं झाली त्या बैठकीतही कावली मॅडमनी जिल्हा या यात्रेसाठी जे जे कर जिल्हा परिषदेला करता येईल ती करण्याची भूमिका घेतलेली आहे. आता माझी आपल्या सगळ्यांना एक महत्त्वाची आणि आग्रहाची विनंती आहे की आपण नेहमी सांगतो की बक्षिसाच्या रकमेत वाढ झाली पाहिजे, ह्या सुविधा झाल्या पाहिजे, त्या सुविधा झाल्या पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. पण आपली यात्रा ही ग्रामीण यात्रा, ग्रामीण भागामध्ये दक्षिण भारतात भरणारी सगळ्यात मोठी यात्रा म्हणून आपल्या खंडोबारायाच्या Malegaon कडे बघितल्या जाते. आणि एकच वर्ग नाही तर जेवढे वर्ग ज्या ज्या क्षेत्रात काम करतात ते सगळे वर्ग या Malegaon च्या यात्रेमध्ये सहभागी होतात. त्याच्यामुळे सगळ्यांनाच सांभाळणं खूप कठीण असलं तरी स्वच्छतेवर भर देणं हे अतिशय आवश्यक बाब आहे. मला आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी आवर्जून सांगितलं की तुम्ही यात्रेची एवढी चर्चा करता पण स्वच्छतेच्या संदर्भात काही बोलत नाही. तर आता विशेष मला वाटते स्वच्छता विभागाने सांगितलं की आम्ही प्लॅस्टिक मुक्त करू, त्याच्यासाठी सगळा स्टाफ लागणार आहे, केवळ बोलून चालणार नाही. दोन ट्रॅक्टर लावले म्हणजे ट्रॅक्टरमध्ये टाकायला माणसं लागतील, ती सगळी मॅनपॉवर तुम्हाला या निमित्तानं उभा करावी लागणार आहे. आणि ग्रामपंचायतीला देखील माझी सूचना राहणार आहे की ग्रामपंचायतीनं देखील कमी तक्रारी आल्या पाहिजे याची आपण आधी काळजी घ्या आणि स्वच्छतेला प्राधान्य द्या. तुम्ही आपण सांगितलं की इथं ट्रान्सफॉर्मर उघड्यावर आहेत, त्याला वायर फेन्सिंग झाली पाहिजे. महावितरणचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आज प्रोव्हिजन नसेल कारण महावितरण सगळ्यात तोट्यात चालणारं महामंडळ आहे, पण त्यांना लागणारा निधी निश्चितपणाने मी माझ्या आमदार निधीतून उपलब्ध करून देईल. त्याच्यामुळे यात्रेकरूची सुरक्षितता असली पाहिजे, त्याच्यामध्ये काही चिंता करण्याची गरज नाही.
बक्षिसाच्या रकमेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढ यावर्षी जिल्हा परिषदेनं केलेली आहे. म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना खावली मॅडम आणि पूर्ण जिल्हा परिषदेच्या खाते प्रमुखांना मनापासून मी या भागाचा आमदार म्हणून धन्यवाद देईन. आता ही रक्कम दरवर्षी टिकली पाहिजे आणि याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे. माझा जो आग्रह होता की पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये प्रोसिडिंग केलं पाहिजे होतं आणि दरवर्षी Malegaon ला एवढी रक्कम देऊ त्याचा जर उल्लेख झाला असता तर एवढ्या कटकटी करायची गरज पडली नसती. परंतु मला माननीय मुख्यमंत्री महोदयापर्यंत जावं लागलं आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिल्याच्या नंतर आपल्या ह्या सगळ्या बक्षिसाच्या रकमेमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ केलेली आहे. त्याच्यामध्ये फळे, भाजीपाला आणि पिके प्रदर्शनाच्या ज्या स्पर्धा होतात तिथं आपण फळे, भाजीपाला आणि मसाला पिके हे तीन गट करतो आणि दरवर्षी त्यांना प्रथम बक्षीस आपण चार हजार रुपये देत होतो. त्याऐवजी आपण आता यावर्षी सात हजार रुपये तिन्ही गटामध्ये केलेलं आहे. म्हणजे तीन हजार रुपयाची वाढ आणि क्रमाक्रमानं मग सात, सहा, पाच, चार उत्तेजनामध्ये बक्षीस नव्हतं ती पण बक्षिसाची रक्कम आपण देण्याची भूमिका जिल्हा परिषदेने यावर्षी घेतलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाल कंधारी जे आपलं ब्रीड आहे आणि याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर मी मागच्या वेळेसही भाषणामध्ये सांगितलं होतं की अखिल भारतीय प्रदर्शन बारामतीला झालं आणि बारामतीमध्ये जी चॅम्पियन आलेला वळू ही गाय ही आपल्या इथं दुसऱ्या क्रमांकावर आली. याचा अर्थ त्याच्यापेक्षाही अधिक क्वालिटीची जनावरं ही आपल्या मातीत आहेत. म्हणून त्या रकमेमध्ये मागच्या वर्षी आपण एक लक्ष रुपये चॅम्पियनला दिले होते, यावर्षी एक लक्ष एकवीस हजार रुपये चॅम्पियनला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. मादी जातीमध्ये मागच्या वेळेस पन्नास हजार रुपये दिले होते, मादी जातीमध्ये सुद्धा यावर्षी एक लाख एकवीस हजार देण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे एकाहत्तर हजार रुपयाचं बक्षीस यामध्ये चॅम्पियनला आपण वाढवलेलं आहे. देवणीमध्ये नर चॅम्पियनला पन्नास हजार देत होतो, तिथं एकाहत्तर हजार रुपये केलेला आहे आणि मादीला पंचवीस हजार देत होतो, त्याला पण एकाहत्तर हजार रुपये केलेला आहे. म्हणजे एका बक्षिसात एकवीस हजार वाढले, दुसऱ्या बक्षिसात सेहेचाळीस हजार रुपये वाढले. बाकी लाल कंधारी प्रथममध्ये आपण पूर्वी तीस हजार रुपये बक्षीस देत होतो, आता यावर्षी आपण एकावन्न हजार रुपये देतो, मादीला एकावन्न हजार रुपये देतो आणि त्या त्या प्रमाणामध्ये बक्षिसाची रक्कम वाढवून मला वाटते साधारणतः अकरा लक्ष रुपये हे पशुसंवर्धनच्या बक्षिसामध्ये वाढ देण्याची भूमिका या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग आणि जिल्हा परिषदेने केलेली आहे. अश्व प्रदर्शनामध्ये आपण प्रथम येणाऱ्यांना मागच्या वर्षी पस्तीस हजार दिले होते, आता आपण एक्केचाळीस हजार रुपये देतो. आणि त्या प्रमाणामध्ये श्वान असतील, देशी श्वान आणि विदेशी श्वान आणि दुग्ध स्पर्धा अशा पद्धतीच्या सगळ्या बक्षिसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ केलेली आहे. कुस्तीमध्ये मागच्या वर्षी एकावन्न हजार रुपयाची शेवटची कुस्ती लावली होती, यावर्षी एकसष्ट हजार रुपयाची शेवटची कुस्ती आहे. द्वितीय एकावन्न हजार आणि तृतीय एक्केचाळीस हजार रुपये राहील. आणि कुस्ती आपण जेव्हा पन्नास शंभर रुपयाची करे करत होतो, यावर्षी पन्नास शंभर रुपयाची न करता दोनशे रुपयापासून कुस्ती सुरू होईल. आणि आलेल्या पूर्ण पैलवानांचा सन्मान पंचायत समितीने लक्ष घातला पाहिजे. तुम्ही जे आपल्या भागातले पैलवान आहेत, विशेषतः आष्टूर भागात आहेत, वाकरड भागात आहेत, तिथले काही पैलवान जर या ठिकाणी आणले पंच म्हणून तर ते बरं होईल. नाहीतर काय होते, ज्याला कुस्ती खेळणार खेळता येत नाही ते कुस्ती खेळते, आपण बघितलं, आणि मग आपटून मार खाल्लं की पुन्हा या यात्रेत फिरतच नाही. असे पैलवान इकडं थोडेसे जास्त आहेत, त्याची पण काळजी घ्या आणि त्या पैलवानाची आपण व्यवस्था करा आणि पंच व्यवस्थित करा. आणि तक्रारी पैलवानाच्या अशा आहेत, पोलीस डिपार्टमेंटचं पण नेहमी सांगणं असते की शेवटच्या क्षणी पैलवान येतात ग्रामपंचायतला की आमची कुस्ती लागली नाही, आम्हाला सन्मान मिळाला नाही. एस साहेब तुमचं नाव घ्यायचं राहिलं बरं का, आमची कुस्ती लागली नाही. या वर्षी अशा पद्धतीची तक्रार एकाही पैलवानाकडून येता कामा नये. ज्या सूचना सकाळी नऊ वाजता कुस्त्या चालू करायच्या इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी केल्या, त्याऐवजी आपण एक दोन वाजता करतो. यावर्षी अकरा वाजता ज्यांच्या हस्ते आपण ठेवलंय, जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागली नाही तर त्या पाहुण्यांना पण आपण एक दिवस अगोदर सांगा की आम्हाला काही उशीर करायचा नाही आहे आणि आपण वेळेवर आलं पाहिजे अशी विनंती करा आणि त्यांना बोलून अकरा वाजता तो कार्यक्रम शार्प आपण सुरू करू, म्हणजे वेळेवर तो संपेल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे लोकनाट्याचे मंडळ आहे, दिवसेंदिवस महाराष्ट्रामध्ये लोकनाट्य तमाशा मंडळाची संख्या कमी होत चाललेली आहे. मला वाटते मागच्या वेळेस या महाराष्ट्रामध्ये बेचाळीस तंबू काहीतरी होते. परवाच माझा आणि रघुवीर खेडेकरांचं या संदर्भातलं बोलणं झालं आणि ती संख्या कमी होऊन आता सहा सातनं कमी झाली, म्हणजे जवळपास सदतीसच्या जवळपास झालेली आहे.
पुढे काही नामशेष होतील की काय अशी भीती आहे. त्यांची उपजीविका भागवणं खूप कठीण आहे. त्यांच्याकडे शंभर लोकांचा स्टाफ असतो आणि यात्रेमध्ये एखाद्या दिवशी गोंधळ झाला, एखाद्या उन्हाळ पोट्याने कधी दगड फेकला गेला तर अशा परिस्थितीमध्ये तिकीट विक्री कमी होते आणि मग त्यांच्या उपजीविकेला किंवा त्यांचा जेवढा खर्च झाला तो पण निघणं कठीण होते. परंतु यात्रा समितीनं त्यांना यावर्षी प्रत्येकी एकाहत्तर हजार रुपये प्रोत्साहन देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि मला वाटते की त्यांचा सन्मान या निमित्तानं अतिशय चांगला करण्याची भूमिका जिल्हा परिषदेने घेतलेली आहे. कलाकाराच्या संदर्भामध्ये कोणीतरी प्रश्न उपस्थित केला होता की येणाऱ्या कलाकारांचा सन्मान होत नाही. यामध्ये सहभागी होणाऱ्या सगळ्या कलावंताचा सन्मान त्या ठिकाणी करण्याची भूमिका परिषदेनं घेतलेली आहे. त्याशिवाय ज्यांनी या काळामध्ये अधिक काळ त्या क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवलं अशा आशाताई सोपलकर या नर्तिका म्हणून गेले अनेक वर्ष Malegaon ला त्यांचं अट्रॅक्शन होतं. त्याच्यानंतर शाहीर गिरी आता जे आहेत आणि ज्यांचं योगदान Malegaon ला आहे त्यांचा देखील जिल्हा परिषदेच्या वतीनं यथोचित सन्मान करण्याची भूमिका जिल्हा परिषदेनं स्वीकारली आहे. पशु प्रदर्शन असेल, फळं भाजीपाल्याचं असेल, तमाशा मंडळ असेल, कुस्त्या असतील, येणाऱ्या सन्मानाला, येणाऱ्या कलाकाराला, येणाऱ्या पशुमालकाचा सन्मान जिल्हा परिषद करणार आहे. घडते काय विशेषतः की अनेक वेळेस एखाद्या शेतकऱ्याकडे वीस पंचवीस जनावर असतील ते सगळेच्या सगळे घेऊन येतो. ती एक अडचण थोडीफार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या इथं निर्माण होते. त्याच्यामुळं मग अधिकचं बक्षीस द्यायचं असेल तर ती अडचण थोडीशी कमी प्रमाणात होते, परंतु त्याही लोकांचा सन्मान करण्याची भूमिका या निमित्तानं जिल्हा परिषदेनं घेतलेली आहे. लावणी महोत्सवाच्या संदर्भामध्ये देखील मानधन वाढवून देण्याची भूमिका जिल्हा परिषदेने घेतली. लावणी कलाकारांचा देखील सन्मान या ठिकाणी जिल्हा परिषद करते आहे. आणि मला असं वाटतं की आता कुठला राहिला विषय विषय राहिला का कुठे, यांचा सन्मान आपण करतोय. आणि हा शंकरपटाच्या संदर्भाने सुद्धा बक्षिसाच्या रकमेमध्ये मोठी वाढ केलेली आहे. आणि आत्ताच माझं सी एम मॅडमचं देखील बोलणं झालं की शंकरपटाचा एक मैदान, एक ट्रॅक, ती ट्रॅक आपल्या आता यावर्षी होणार नाही, पण यात्रा संपल्यावर त्या ट्रॅकचं काम आपण चालू करू. स्वतंत्रपणानं शंकरपटासाठी ट्रॅक वेगळा निर्माण केला जाईल आणि पुढच्या वर्षीपासून तिथं स्पर्धा घेतल्या जातील. यावर्षी आपण पहिलं पारितोषिक एकसष्ट हजार रुपये देतोय, दुसरं एकावन्न हजार आणि तिसरं एक्केचाळीस हजार रुपये देतोय.
सहभागी होणाऱ्या प्रत्येक बैलगाडी मालकास किंवा त्या संचात आपण त्यांचा सन्मान करण्याची रक्कम देण्याची भूमिका घेतलेली आहे. म्हणजे एकही क्षेत्र असं नाही की ज्या क्षेत्रामध्ये भाग घेतला आणि त्याला काहीच मिळालं नाही, त्यांचा सन्मान जिल्हा परिषदेच्या वतीनं निश्चितपणाने केला जाईल. या संदर्भामध्ये कालच आमची चर्चा झाली. आता जिल्हा परिषदेची पण अडचण होते आणि अधिकाऱ्यांना थोडं पत्रकार सांभाळायचं काही जास्त माहिती असते, जसं आम्हाला माहिती असते. त्याच्यामुळे जिल्हा परिषदमध्ये आम्ही जर गाड्या ठेवल्या तुमच्यासाठी तर त्या गाड्यामध्ये कोणी बसत नाही, अडचण होते. मग तुम्ही सूचना करा, जिल्हा परिषदेमध्ये आपण ठरवू की जिल दररोज इतके वाजता गाडी निघेल आणि इतके वाजता गाडी पोहोचेल. जिल्हा परिषद त्याची व्यवस्था करायला तयार आहे. पंचायत समितीच्या स्तरावरून देखील पंचायत समिती करायला तयार आहे. पण एखाद्या पत्रकाराला इमर्जन्सी असते, एखाद्याला दुसरी महत्त्वाची बातमी असते, त्याच्यामुळं त्यांना जावं लागते. मग येतात ह्या गाडीत, जायला गाडी नसते, त्याच्यामुळं तो वाद निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळं थोडंसं आपल्या भागातली यात्रा आहे, ही गोष्ट आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आहे. माझ्याकडून, माझ्या टीमकडून सन्मान करण्याचा निश्चित प्रयत्न होईल. आणि पाचशेच्या संदर्भातला जो विषय आहे, जो कोणी लावणीचं बघतो, जो कोणी कला महोत्सवाचं बघतो काम, त्यांना एक सूचना आहे की तुम्ही पत्रकारांसाठी विशेष पॅ नागावड आहे ना, तो पत्रकारांसाठी वेगळ्या पासेस काढ, त्यांना विचार संख्या तेवढ्या पासेस काढून दे त्यांना. आणि डी मध्ये बसायचा जो विषय आहे तो कोणी ऐकत नाही, आम्ही सांगितलं तर ऐकत नाही, त्यांचं कोण ऐकते. त्याच्यामुळं तेवढी सवलत तिथं देणं हे आवश्यक आहे. पण त्याला तुम्हाला कसं रोखता येते ते बघा, आम्ही काही त्याला रोखू शकत नाही. तर त्यांनी पण सगळ्या गोष्टींनी हे केलं पाहिजे. कुठलाही कार्यक्रम होताना Malegaon ची यात्रा ही आपल्या सगळ्याची आहे, या यात्रेमध्ये सगळ्यांचा सहभाग असणं आवश्यक आहे. कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना, कुठलंही राजकारण न आणता ही यात्रा कशी चांगली होईल या दृष्टीनं आपण सगळ्या जणांनी काम करण्याची आवश्यकता आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद त्यांच्या त्यांच्या स्तरावर अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतायत. आणि राहिला मुद्दा, अनेकांनी चिठ्ठ्या दिल्या, ते मी गुरव साहेबाकडे दिलेल्या आहेत. गुरव साहेब त्याच्यावरही पॉझिटिव्ह विचार करा. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला की यात्रेमध्ये बाराच्या आधी बंद करू नका. माझी पण विनंती आहे की लोकनाट्य जे आहे ते आठ वाजता सुरू होतात, त्यांचं वगनाट्याचा कार्य किमान तीन तास चालतो.
मग मध्ये येणं जाणं या गोष्टीमध्ये थोडंसं उशीर होते. यात्रा म्हणून विशेष बाब म्हणून आपण बारापर्यंत परवानगी द्यावी किंवा आपण साडे अकरा वगैरे सांगून तेवढं त्यांना रिलीफ द्यावा, अशा पद्धतीची देखील माझी या निमित्तानं सूचना आहे. आता राज्य उत्पादन शुल्क विभागाला अधिकारी आले, पण मी त्यांचा आढावा याच्यासाठी घेतला नाही की त्यांचा आढावा घ्यायची गरज नाही, कारण त्यांना जे काही सूचना द्यायच्या ते मी सूचना करीन आणि मी केलेल्या सूचनाचं तुम्ही पालन कराल ना, हा ते पण पालन करतील. त्याच्यामुळं त्या डिपार्टमेंटकडून कोणाला त्रास होणार नाही याची पण काळजी आपण सगळेजण घेऊ. अन्न प्रशासनवाल्यांना एक सूचना आहे की फक्त आपण बातम्या ऐकतो की या भंडाऱ्यात असं झालं, या जेवणात तसं झालं, असं थोडंसं टीम थोडीशी अधिकची ठेवून फक्त शिळं काही शिस्ता कामा नये, कारण इथं खिचडीचे, भज्याचे अनेक स्टॉल विविध याचे लागतात. थोडंसं त्या ठिकाणी जेवढी काळजी घेता येईल तेवढी आपण काळजी घेतली पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे. मला वाटतं याच्यापेक्षा अधिक काही सांगण्याची आवश्यकता नाही. या यात्रेमध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मी जिल्हा नियोजन विकास मंडळाच्या बैठकीमध्ये या भागाचा आमदार म्हणून माळेगाव यात्रेच्या बक्षिसाच्या रकमेत वाढ व्हावी आणि दरवर्षी दोन कोटी रुपये जिल्हा परिषदेच्या खात्यात त्यांनी वर्ग करावे अशी मागणी केली होती. ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये किमान दोन कोटी रुपयाची दरवर्षी कामं झाली पाहिजे असा एकंदरीत चार पाच कोटी रुपयाचा निधी द्यावा अशी मागणी केली होती. माझ्या मागणीला खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, डॉक्टर रवींद्र चव्हाण, आपला प्राध्यापक रवींद्र चव्हाण खासदार, खासदार नागेश पाटील आष्टीकर, भीमराव केराम, हेमंत पाटील यांच्यासहित सगळ्या लोकप्रतिनिधी पाठिंबा दिला, परंतु तशा पद्धतीची प्रोसिडिंग झाली नव्हती. मग देता येते का देता येत नाही हे टेक्निकल बाब त्यांची असू शकते म्हणून त्याच्यामुळे वेळ लागला असेल. त्यानंतर मी पालकमंत्री महोदयांनाही भेटलो, पण यात्रा जवळ येत होती, त्यांच्या मनात द्यायचंच होतं, पण यात्रा जवळ येत होती आणि विलंब होत होता म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी भेटलो आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्या की माळेगावच्या यात्रेसाठी जेवढा वाढीव निधी देता येते तेवढा तुम्ही द्या, त्याला कमी पडू नका. म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन अगोदर केलं. नंतर लाईटचा जो प्रश्न होता ते अडीच तीन कोटी रुपयाची थकबाकी आहे. खरं तर ती थकबाकी जिल्हा परिषदेच्या माथी मारल्या गेली, कारण टंचाईच्या काळामध्ये टँकर भरून देण्यात आले होते. खरं तर महसूल विभागाचा तो विषय होता, परंतु ती कागदावर आणखी तशी थकबाकी आहे आणि दरवर्षी महावितरणला पैसे भरणं आणि थोडेफार आपण पैसे भरतो, त्यांचं ते पी डी एफ वगैरे काय त्यांचा त्यांचा पण नियम वेगळा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात गेलं होतं.
कावली मॅडम असतील, कर्डिले साहेब असतील, यांनी देखील C M D M D यांच्याशी चर्चा केली, मी पण केली. पण योगायोगाने मी जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो तेव्हा अश्विनी भिडे मॅडम त्या त्या विभागाच्या प्रधान सचिव तिथं होत्या आणि सी एम साहेबांनी त्यांना पण सूचना दिली की आज दुपारपर्यंत ही लाईट जोडून त्यांना कळवा, कळव जोडली. म्हणजे एकंदरीत माननीय मुख्यमंत्री महोदयांना माळेगावची यात्रा माहीत असल्यामुळं त्यांनी याच्यामध्ये अधिकची रुची दाखवली आणि शेवटी राज्याचा प्रमुख आहे, त्यांच्या सूचनेवरच सगळं चालते, म्हणून मी माननीय फडणवीस साहेबांचं अभिनंदन केलं.
आता मागच्या वेळेस आता बक्षिसामध्ये किती वाढ झाली? मागच्या वेळेस बक्षीस
आता साधारणतः ह्या सगळ्या बक्षिसामध्ये चाळीस ते पन्नास लाख रुपयाच्या बक्षिसाची वाढ झालेली आहे. एका पशुसंवर्धनमध्ये जवळपास आपण अकरा लाख रुपये वाढवतो.
साहेब, माळा पंढरपूरला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा केली जाते, शासकीय पूजा केली जाते.
शासकीय पूजा दरवर्षी मागणी होती.
शासकीय पूजेच्या संदर्भानं मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की आपण आपल्या स्तरावर असा निर्णय घ्यावा आणि आपल्याला शक्य नसेल तर आपला प्रतिनिधी म्हणून कोणी मंत्री जरी आलं तर चालेल, अशा पद्धतीची विनंती केली. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय घेतला.
जिल्हा परिषदेच्या प्रशासक काळामध्ये मुख्यमंत्र्याला प्रत्यक्ष जाऊन निमंत्रण देत नाही.
जिल्हा परिषदेने निमंत्रण दिलेलं आहे. जिल्हा परिषदेचे अधिकारी नागपूरला माझ्याकडे आले होते. मी जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना घेऊन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं पत्र, माझं पत्र आणि सरपंचाचं पत्र असं सगळ्या खात्याच्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, पशुसंवर्धन मंत्री, कृषी मंत्री, सांस्कृतिक कार्यमंत्री, पालकमंत्री ज्यांचा ज्यांचा याच्यामध्ये सहभाग येतो अशा सगळ्या मंत्र्यांना निमंत्रण दिलेलं आहे. पालकमंत्री महोदयांनी यायचं मान्य केलेलं आहे. माननीय पंकजाताई पशुसंवर्धन मंत्री त्यांनी पण येण्याचं मान्य केलेलं आहे. परंतु त्यांच्या सोयीप्रमाणे आता राज्यामध्ये होणाऱ्या निवडणुका आणि त्यांचा व्याप लक्षात घेऊन त्यांच्या सोयीप्रमाणे येते
त्यावर काही वाढण्याची हे केली का योजना?
Tower tower.
यात्रेमध्ये मोबाईलचे जे
टावर.
येईल. जिल्हा परिषद अस्तित्वात आल्यावर जे पदाधिकारी येतील तो पॅटर्न ते राबवतील.
तेव्हा तो होईल.
आमदार पॅटर्न जो आहे तो राबवायचा प्रयत्न राहील.
पैशाचा.
चांगला निर्णय घेतला म्हणून या भागाचा आमदार म्हणून तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि अशाच पद्धतीने आता तुम्ही आणखी तीन वर्ष राहणार आहे, त्याच्यामुळं पुढच्या दोन यात्रा तुमच्या नेतृत्वात होतील तेव्हा याच्यात आणखी काय वाढवता येते त्याची आपण काळजी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. या उपरही आणखी कोणाच्या काही सूचना असतील तर आम्ही उपलब्ध आहोत.
घेऊ दे त्याला, घेऊ दे.
सूचना ऐकू, त्याचं काय पालन करता येईल करू, पण आपण सगळ्यांनी यात्रेला सहभाग नोंदवावा, सहकार्य करावं. धन्यवाद.